नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. आदर्श वडगाव गावाचं नाव जेव्हा मी ऐकलं आणि सर्वात मोठी गोष्ट, माझं जन्मगावसुद्धा वडगाव आहे. आता वडगावमधील सर्व लोक विचार करत असतील, बाबा तर आमना गावना नाही शे, पण जन्मगाव मालेगाव तालुक्यात सुद्धा वडगाव आहे आणि ते गाव माझं जन्मगाव. आणि इथं आज एवढा सुंदर असा कार्यक्रम झाला, महाराजांचं कीर्तनही सुंदर झालं, सुनीलजी महाराज यांचं प्रेम, यांनी इथपर्यंत आम्हाला बोलवलं. बघा, आता बाबाजींचा उद्देश तोच होता की शिक्षण मुलांना द्या, शिक्षणाबरोबर संस्कारही द्या. कारण की शिक्षण हे जसं महत्त्वाचं असतं, तसं संस्कारसुद्धा मुलांना महत्त्वाचे असतात. लहानपणीपासून मुलांना जर सवय लावली मंदिरात येण्याची, साधू संत दिसले त्यांच्या दर्शनाची, तर त्यांचं भाग्य उजळेल. मी पुस्तकातली कथा नाही सांगत, एक सत्य कथा सांगतो, दृष्टांत नाही. एक डॉक्टरीन बाई त्या मंदिरावरती आल्या, त्यांनी त्यांची व्यथा सांगितली. त्यांना 30-40 हजार रुपये पगार, त्यांना दोन मुलं होते. दोघं मुलांना शिकवलं त्यांनी, खूप शिकवलं, पण एक मुलगा व्यसनाधीन झाला. तो कोणाच्या ऐकण्याच्या स्थितीत नव्हता. त्याला सर्वांनी सांगून बघितलं, नातं गोतं जे जवळचे असतील त्यांनी, पण त्यांनी त्या कोणाचं ऐकलं नाही. फक्त ते व्यसनाधीन होता आणि व्यसनाधीन झाल्यानंतर मरण पावला. राहिला एकच मुलगा. शिक्षण भरपूर दिलं, इंजिनियर झाला. इंजिनियर झाला तो पुण्याला गेला, 80,000 रुपये पगार त्याला, पैसा भरपूर, आईला सुद्धा 40,000 रुपये पगार आणि एकदम आनंदात. फक्त मुलगा, शिक्षण आणि पैसा ह्या दोनच गोष्टी. तिसरी गोष्ट त्याला माहितीच नव्हती, ती म्हणतात संस्कार, मंदिर, साधू संत, हे काहीच माहीत नाही. ह्या सानिध्यातच तो गेला नाही तर त्याला काय माहिती राहणार आहे? मग त्यांनी एका दिवशी आईला फोन केला, "आई, मला 2 लाख रुपये दे." मग आईने विचारलं, "बाळा, तुला 2 लाख रुपये कशाला लागतात?" मग तो म्हणे, "मला काहीच प्रश्न करू नको, फक्त मला पैसे दे 2 लाख." कारण की त्याच्या मनात भावना नाही, आपल्यावर काय संकट आलं ते संकट सांगण्याच्या आधीच फक्त त्याने 2 लाख मागितले. आई म्हणे, "तुझ्यावर काही कर्ज झालं का? तू फ्लॅट घेतला का? गाडी घेतली का?" बिलकुल काहीच सांगितलं नाही. आईने सांगितलं, "मग मला सांगत नाही, मी पैसे देत नाही." आईचा नंबर मुलाने ब्लॉक केला. आई विचारात पडली, "अरे, माझा मुलगा मला सांगत नाही, पैसे मागितल्यानंतर बोलत नाही." आईला काळजी लागली, याने मोबाईल बंद केला. आई तिथून निघाली आणि पुण्याला गेली. बघितलं, रूमवरती तो नव्हता. त्याच्या मित्रांना विचारलं तर तो संध्याकाळी घरी येईल म्हणे. आई 3 दिवस तिथं राहिली.
तर 3 दिवस मुलगा रूमवरती आला नाही. आई कंटाळून शेवटी घरी आली आणि घरी आल्यानंतर आईला स्वस्थ बसत नव्हतं. मुलगा माझा फोन उचलत नाही, मुलगा तिथं रूमवरती नाही. शेवटी आई मंदिरावरती आली. पर्याय म्हणून भगवंताजवळ व्यक्तीला जावं लागतं. व्यक्ती कितीही मोठा असेल, करोडपती जरी असला तरी तो मंदिरात भगवंताजवळ जावं लागतं. तेव्हा आई मंदिरावरती आली आणि माझ्याजवळ तो प्रश्न केला. मग मी सांगितलं, एखाद्या वेळेस तुमच्या मुलाला मंदिरावरती घेऊन या. मग आईने सांगितलं, बाबाजी, मुलगा मंदिरात जात नाही, साधू संत त्याला आवडत नाही. म्हणतं मग ते मुलाचा काही दोष नाही, दोष तुमचा आहे. का की तुम्ही संस्कारच दिले नाही त्याला, फक्त शिक्षण दिलं, नोकरी लावली, आज 80,000 रुपये कमवतो, पण त्याच्याजवळ आज भावना श्रद्धा काहीच नाही. मग दोष त्याचा नाही, दोष तुमचा आहे. मग आता तो जसं वागल तसं वागू द्या त्याला. आणि तो जसं तुम्हाला आज त्रास देऊ राहिला, आज तुम्हाला वाटलं आणि तुम्ही देवाजवळ आलते. मग आल्यानंतर काही का असेना भगवंताचे आपण पर्याय दिले, नामस्मरण दिलं आणि त्याचं परिवर्तन झालं. आणि तेव्हा त्याने आईला फोन केला. आणि आईला दुसरं काही नसतं, फक्त मुलाबाळांचं कल्याण व्हावं, त्यांची प्रगती व्हावं, उन्नती व्हावं. पण साधू संतांचं असं असतं, तुम्ही पैसे कमवा, मोठे व्हा, पण संस्कार घ्या. साधू संतांचा मान सन्मान ठेवा, मर्यादा ठेवा. जिथं मंदिर असेल त्या मंदिरात जा, दर्शन घ्या. ह्या सर्वात मोठ्या गोष्टी असतात. हे साधू संत सांगत असतात. गावोगावी हे असे कार्यक्रम चालू असतात आपले, महारुद्र याग, प्राणप्रतिष्ठा, कीर्तन, प्रवचन. आता कीर्तन म्हटलं म्हणजे काय, कीर्तनामध्ये जे लोक बसतात त्यांचं सुद्धा भाग्य उजळतं. कीर्तन ऐकल्यानंतर मनाचं परिवर्तन होतं आणि परिवर्तन संसाराचा नियम, हे परिवर्तन झालंच पाहिजे. कारण की दोन शब्द कोणी सांगितलं चांगलं तर ते आपले विचार बदलत असतात. आता भगवंताचा आपण 2 मिनिटाचा नामस्मरण.